हॅलो, मी चंद्रकांत मोटे. आवाज येतोय का? हॅलो, मी चंद्रकांत मोटे. माझं गाव सविंदणेच आहे. मी 1981च्या बॅचचा विद्यार्थी आहे आणि मी 10वीनंतर ITI केलं आणि बजाज ऑटोमध्ये जॉईन झालो आणि माझी 36 वर्ष 2 महिने संभाजीनगर बजाज ऑटोमध्ये सर्व्हिस झालेली आहे आणि मी रिटायर आहे. मी रिटायरनंतर लाईफ करायचं काय, खूप मोठा प्रश्न होता. एक मला समाजसेवेचं वेड आणि फिरण्याचा नाद. मी एका NGOचं काम करतो, Samarth social foundation Nutrifil private limited. ही आमची संस्था नशामुक्ती आणि डायबिटीसमुक्त भारत अभियान राबवते आणि जे काही वेगवेगळे समाजामध्ये जे दारूचं प्रकार आहे, आपले वडील दारू पितात, मुलांना म्हणतात तुला काही कळत नाही. जर आपले वडील जर दारू पित असेल त्यांना आपण त्यांची दारू सोडवण्याचं काम करू. घरामध्ये कोणाला शुगर असेल, गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल, हार्ट ब्लॉकेज असेल, सगळ्या गोष्टीवरती आम्ही काम करतो. आणि मी सर्वात प्रथम राजमाता जिजाऊ महासाहेबांना अभिवादन करून मी करिअर गायडन्स आणि टाईम मॅनेजमेंट काय प्रकार असतो त्याच्यावरती एक 10 मिनटं लेक्चर देणार आहे. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आपण शालेय शिक्षण करत असताना पहिला आदर आपल्या आईवडिलांचा करायला शिका, नंतर पहिलं अभिवादन आपल्या गुरुजनांचा आदर करायला शिका. लक्षात घ्या, गुरुजन आपल्याला सर्व काही सांगत असतात व तुम्ही वेळेवरती अभ्यास करा, धिंगाणा करू नका. आता 2 मिनिटापूर्वी सांगितलं शिस्त प्रकार काय असतो, शाळेमध्ये डिसिप्लिन काय प्रकार असतो. मुलं ओरांड्यात गोंधळ घालतात, ऑफिसच्या आजूबाजूला क्लास आहे, कुणी कुणाचं ऐकत नाही, सगळेजण धिंगाणा घालतात. त्याच्यावरती मॉनिटर नेमलेला आहे. मॉनिटरचं लक्ष काय आहे, सगळ्या मुलांवरती लक्ष करणं आणि कुणी धिंगाणा घालत असेल त्याचा इथं आदर सत्कार केला जाईल. आदर सत्कार म्हणजे असे नाही शिक्षाची पनिशमेंट सगळ्यांपुढे इज्जत जाईल असं आपण वागू नका. लक्षात घ्या, शिस्त, टाइम मॅनेजमेंट आपल्यामध्ये असावं. आपल्याला आयुष्यात काय करायचं आपण ठरवायचं. ध्येय निश्चिती खूप महत्त्वाची आहे. आपण शाळेमध्ये एक शिक्षक 50 विद्यार्थ्यांना शिकवत असतो. सगळीच मुलं शाळेमध्ये हुशार असतात असं नाही. काही मुलं 50% असतात, काही 100% असतात. 50% विद्यार्थी शाळेमध्ये कमी असतो असं नाही आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सद्गुण लपलेले असतात. जे गुण आहेत त्या गुणांना संधी देणं आपलं काम आहे. आता गव्हर्नमेंटची 2020ची जी पॉलिसी आहे ती पॉलिसी पूर्णपणे बदललेली आहे.
पूर्वी 10वी नंतर आणि 12वी नंतर पूर्णपणे फिजिक्स, मॅथ, केमिस्ट्रीला वेटेज द्यायचं. आता वेटेज संपलेलं आहे. आता वेटेज आहे तुमच्या 50% आवडीला. कुणाला डान्स आवडेल, कुणाला खेळणं आवडेल, कुणाला वेगवेगळे गेम्स आवडतील, तिच्यामध्ये करिअर करायचे. पण विद्यापीठ इन फ्युचरमध्ये पूर्णपणे सर्टिफिकेशन तुमच्या याच्यावरती देणार आहे, आवडीनिवडीवरती. 50% वेटेज सिलेबसला आहे. फिजिक्स, मॅथ, केमिस्ट्रीचं आता वेटेज कमी झालेलं आहे. आता ही जी पॉलिसी आहे 2024ला शासनानं महाराष्ट्रामध्ये राबवलेली आहे आणि ती इम्प्लिमेंट होत आहे. शिक्षकांनाही त्या पद्धतीनं ट्रेनिंग दिलेलं आहे आणि येणारा फ्युचर हा टेक्नॉलॉजीचा असेल. AI, artificial intelligence, ChatGPT आणि AI, बसल्या जागेवरती तुम्ही सगळ्या गोष्टी त्या AIवरती शिकू शकता. केंद्र शासन राज्यामध्ये जवळजवळ 1 कोटी शिक्षकांना पुढच्या वर्षापासून म्हणजे 2026 पासून टीचिंग देणार आहे. तिसरीपासून AIचं लर्निंग चालू होणार आहे. हा देश बदलतोय, काळ बदलतोय. देशाला जर जगावरती राज्य करायचं असेल तर आपली एज्युकेशन सिस्टीम बदलावं लागते, लक्षात घ्या. पूर्वीची जी इंग्रजांच्या काळात एज्युकेशन सिस्टीम होती, आता जी मार्काची पळापळ चालू आहे, 99%, 99.5%, 100%, हे सगळं चुकीचंच आहे. मार्काची पळापळ, आपण शिक्षण घेतो कशासाठी? आपलं टार्गेट आहे भविष्यामध्ये आपल्याला चांगली नोकरी लागली पाहिजे, नोकरीसाठी शिकायचं. जरूर शिका तुम्ही, पण आपल्यामध्ये समाजामधून आपण काय घ्यायचं, समाजामधून काय, एखादी गोष्ट तुम्हाला जमत नाही, काही हरकत नाही, तुम्ही निरीक्षण करायला शिका, ऑब्झर्वेशन करा. आपल्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आळस झटकून टाका. तुमच्यामध्ये जीवन जगत असताना जिद्द, मेहनत, चिकाटी ह्या गोष्टी पाहिजे आणि लाईफमध्ये संयम पाहिजे आणि टार्गेट एवढं मोठं ठेवा का आपलं भावी आयुष्य उज्ज्वल करायचे. तुम्ही मुलं आणि मुली हे देशाचं आधारस्तंभ आहे, लक्षात घ्या. देशाचं आधारस्तंभ हे सक्षम पाहिजे. एखादी आपण आता ह्या बिल्डिंग बांधलेली आहे इमारत, तिचा जर पाय मजबूत नसेल, बिल्डिंग कधी सक्सेसफुल होऊ शकत नाही. तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा खूप मोठा पाहिजे, लक्षात घ्या, आणि संयमशीलता पाहिजे. प्रामाणिकपणे आयुष्यामध्ये जर तुम्ही जीवन जगत असताना आपण पहिल्या पायरीवरून कधी 10व्या पायरीवर उड्या मारत नाही आणि आयुष्यामध्ये कधीच शॉर्टकट मारायचा नाही. नेहमी खरं बोलायला शिकायचं. जीवनामध्ये प्रारब्ध योग असा आहे का तुम्ही जर प्रामाणिकपणे जीवन जगलं, एकमेकांशी स्पर्धा करायची नाही. स्पर्धा आज नाही, 100 वर्षापासून स्पर्धा चालू आहे. स्पर्धा आपण स्वतःशी करायची, लक्षात घ्या. जर तुम्हाला मुंबईवरून पुण्याला जायचे, 10ची गाडी, तुम्ही जर 10 वाजून 1 मिनिटांनी तिथं पोहोचला, गाडी निघून गेलेली असेल, तुम्ही वेळेमध्ये 5 मिनिटं आधी पोहोचायला पाहिजे. शहरीकरणामध्ये ट्रॅफिक जामचे खूप मोठे प्रॉब्लेम आहे. आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा पूर्वी मुलं पायी यायचे, आता ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर मुलांकडे गाड्या आहेत. 9वी 10वी 12वीची मुलं आहेत, गाड्या आहेत. आई वडील एक एक लाखाच्या गाड्या मुलांना घेऊन देत आहेत, 10-10 हजाराचे मोबाईल घेऊन देत आहेत. पण तो मोबाईलचा उपयोग तुम्ही चांगला करा. इंटरनेट, पूर्वी ज्या 3 गरजा होत्या, अन्न वस्त्र निवारा, आता मुख्य गरज झालेली आहे इंटरनेट. ही काळाची गरज बदलली, काळ बदलतोय, काळाबरोबर आपण अपडेट होणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. नाही अपडेट आपण झालो, काळाच्या ओघामध्ये कॉम्पिटिशनमध्ये आपण बाहेर फेकलो जाऊ, लक्षात घ्या. स्वतःमध्ये टाइम मॅनेजमेंट ठेवा, शिस्त ठेवा, डिसिप्लिन ठेवा. का होत नाही त्याची कारणं शोधा. वारंवार कुठल्याही गोष्टीचा सराव करा. एखादा आपल्याला पेपर सोडवायचा असतो, तुमचा पेपर 3 तासाचा असतो, तुमची जर प्रॅक्टिस नसेल तुम्हाला 4 घंटे लागू शकतो, 6 घंटे लागू शकतो. तुम्ही जर वारंवार सराव जर केला, ज्याला म्हणतात टाइम मॅनेजमेंट, म्हणजे वारंवार प्रॅक्टिस मॅन बाय परफेक्ट, वारंवार जर सराव केला तर तुमचा वेळ वाचतो. तुमचा 3 तासाचा वेळ जो आहे, तुम्ही शेवटचे 10 मिनिटं आपण लिहिलेला पेपर व्यवस्थित आहे का नाही तो व्यवस्थित चेकअप करा. काय खरं, काय बरोबर लिहिलेलं आहे, काय चुकीचं लिहिलं आहे ते ऑब्झर्वेशन करायला शिका. सगळं आपल्यापाशी असतं. सकाळी उठताना मुलं 10-10 वाजेपर्यंत, 12-12 वाजेपर्यंत त्या मोबाईलमध्ये अडकलेले असतात. व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये, इंस्टाग्राम, फेसबुक, वेगवेगळे काय काय करत असतात. मोबाईलचा वापर तुम्ही जरूर करा, पण चांगल्या कामासाठी करा, चुकीच्या पद्धतीनं काम करू नका. टीव्हीपासून दूर राहा, वेगवेगळी वर्तमानपत्र वाचा. बरचसं काही आपलं करिअर आपल्या विचारावरती अवलंबून आहे आणि आपल्या कर्मावरती अवलंबून आहे. आपलं टार्गेट 10वी नंतर काय, 12वी नंतर काय, आफ्टर ग्रॅज्युएशन नंतर काय. उद्या कुणाला जर IPS अधिकारी बनायचं असेल, IAS अधिकारी बनायचं असेल, कुणाला चांगला उद्योजक बनायचं असेल, कुणाला चांगला शेतकरी बनायचं असेल, खूप काही आहे. नोकऱ्या हा आता विषय राहिलेला नाही. आज प्रत्येक व्यक्ती उद्योजकाकडे वळते, लक्षात घ्या. त्यासाठी अनुभव पाहिजे, भांडवल पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे. नोकरी ही कशासाठी करायची? आपल्याला एक अनुभव येण्यासाठी. नोकरी चाकोरीबद्ध जीवन कसं असतं आणि उद्योजकता स्वातंत्र्य कसं असतं तिच्यावरती अवलंबून असते, लक्षात घ्या. आपण जीवन जगत असताना सगळ्या गोष्टी आपण प्रामाणिकपणे अभ्यास, आजचा अभ्यास आजच करायचा, तो उद्यावरती ढकलायचा नाही. कारण सेल्फ स्टडीची सवय लावा. सुरुवातीला एक 10 मिनिटं मेडिटेशन करा सकाळी उठल्यावरती, संध्याकाळी झोपायच्या वेळेस 10 मिनिटं मेडिटेशन करा. 10 मिनिटं, अर्धा तास, 1 तास, 2 तास सेल्फ स्टडीवरती जास्त भर द्या. इथं ग्रामीण भागामध्ये क्लासेसचं फॅड नाही आहे, शहरी भागामध्ये क्लासेसचं फॅड आहे, त्यांचे बिझनेस आहे. ग्रामीण भागामध्ये पूर्वी एक्स्ट्रा क्लासेस घ्यायचे, कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नव्हते. आम्हाला छडीनी मारायचे 40 वर्षापूर्वी, 45 वर्षापूर्वी. आज शिक्षकांनी मुलांना मारलं तर आई वडील पोलीस स्टेशनला कंप्लेंट देतात, माझ्या मुलाला का मारलं. लक्षात घ्या, आज परिस्थिती बदललेली आहे. मुलांनी स्वतःमध्ये अवेअरनेस असा ठेवा का आपल्याला कुणी शिक्षकांनी टोचून बोलू नये किंवा आपला अपमान अवमान करू नये, आपला अपमान करू नये, असं आपण व्यवस्थित राहायला पाहिजे. 10वी नंतर सुद्धा आज तुम्ही 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वीचे विद्यार्थी आहे. करिअर फाउंडेशन आज टार्गेट ठरवा, मला ह्या दिशेला जायचे. तुम्हाला काय इंजिनियर बनायचे, डॉक्टर बनायचे, आज टार्गेट ठेवा. एका दिवशी डॉक्टर होत नाही आणि एका दिवशी इंजिनियर होत नाही. त्याग, समर्पण, सेवा भाव पाहिजे आपल्यामध्ये. खूप मोठी आपल्याकडं त्यागाची गोष्ट पाहिजे, कष्ट करायची तयारी पाहिजे. कष्ट कुठल्या पद्धतीचा, शारीरिक असो, बौद्धिक असो किंवा मानसिक असो, त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. आईवडिलांना मदत करायला शिका. आज ग्रामीण भागामध्ये पाहिलं, आज एक महिन्यापूर्वी पिंपरखेड सारख्या ठिकाणी 3 घटना घडलेल्या आहेत. एक 5 वर्षाची मुलगी आणि एक 13 वर्षाचा मुलगा आणि 70 वर्षाची आजी यांनी नेलेले आहे, बिबट्यांनी नेलेले आहे. आपण आजूबाजूला सिटीमध्ये सगळं ऊस आहे, आजूबाजूला जाताना आपण लक्ष देऊन इकडं तिकडं लक्ष देऊन कधी बिबट्या दबा धरून उचलून कुणाला नेईल याची गॅरंटी नाही. आज आपल्या समोर आहे, आपल्या आयुष्यात कुणाला दुःखाचं संकट येईल हे आपल्याला माहीत नाही, पण आपण बिबट्यापासून सावध राहायला शिका. लक्षात घ्या, आज जे श्री गुरुदेव दत्त विद्यालय महाविद्यालय जे आहे, आज जे दौंडकर सर आहेत, दौंडकर सर आज लेट येत आहेत, त्या सरांचं मला नाव माहीत नाही, यांनी मला जी एक 10 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.